नमस्कार मित्रांनो, आपण आज नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला तंत्रज्ञानाची माहिती आहे पण शास्त्रज्ञानाची माहिती नाही. शास्त्रज्ञानाची माहिती तुम्हाला देण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. अशी माहिती देण्यासाठी तुमच्यापाशी मी प्रयत्न करत आहे, पण तुम्ही माझ्यासाठी काही तुम्ही प्रयत्न करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही, लाईकही सुद्धा करत नाही. मला असं वाटतं की आता व्हिडिओ टाकायचं बंद करावेत. तुम्हाला नवी जुनी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सदस्य जोडा होते एवढं. चला आता तुम्हाला माहिती देतो आमच्या विहिरीची, आमच्या पंजोबांनी पाडलेली विहिरीची तुम्हाला माहिती सविस्तर देतो. ही विहीर आधी नीट पाहून घ्या. ते बघा, त्या साईडला डोबळक्यातून दोन झरे चालू आहेत होपळ, आणि तिसरा होपळ ह्या केबलच्या खालून एक येतोय झरा. चौथा झरा ह्या साईडून येतोय. पाचवा झरा त्या पायपाच्या खालून येतोय. बघा किती झरा आहेत दुसरे गेलो विहिरीला बघा. आमच्या पंजोबांनी शास्त्रज्ञानाच्या हिशोबाने विहीर पाडलेली आहे आणि एकदम शंभर टक्के सक्सेस झालेली आहे. आता जे तंत्रज्ञानाने तुम्ही जी कामं करताय त्यातील पन्नास टक्के कामं फेल जातात. त्या दिशेने सुद्धा झरा येतोय बघा तुम्ही बघा. आणि ही झऱ्याचे सविस्तर तुम्हाला माहिती मी देणार नाही. तुम्ही सदस्याची टाका भर, मी व्हिडिओला ठेवतो जोर. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कशाचा लागणार नाही घोर. तुम्ही कोणतंही काम करा, फेल जाणार नाही, पण सदस्य तेवढं वाढवा तुम्ही. तुम्हाला ती झऱ्याची सविस्तर माहिती देतो, कोणतं झरा कोणत्या दिशेने येथून काय वस्तू आहे ती तुम्हाला सविस्तर माहिती देतो. आपण विहिरीतले सर्व झरे पाहून घेतलेले आहेत. कोणत्या त्या झऱ्याच्या दिशेला बघा, तुम्हाला दाखवतो कोणतं झाड आहे. ही उंबराचं झाड आहे. उंबर म्हणजे उंबर, वड पिंपळ म्हणजे ब ब्रह्म विष्णू महेश हे तिन्ही एकत्र आले, अवतरले आणि गुरुदत्त तयार झाले. ही कोणतंही झाड असू द्या, वड असो, पिंपळ असो, वड उंबर असो, ह्या झाडाच्या ठिकाणी पाणी असतं. आता ह्या साईडला तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो कोणती वस्तू आहे. येथे वारुळ आहे. ह्या ठिकाणाहून एक झरा येतोय विहिरीला. ज्या ठिकाणी वारुळ असेल त्या ठिकाणी शंभर टक्के पाणी असतं.
त्या ठिकाणाहून एक झाडा येतोय बघा, त्या दिशेला कोणतं झाड आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे ते हे बघा, थोड्याच अंतरावर उंबराचंही झाड आहे या दिशेला बघा. ह्या पायपाच्या खालून एक झाडा येतोय महत्त्वाचा मेन, दिसत नाहीत ना, लाईन चालू असल्यामुळे पाणी कमी व्हायला लागलेलं आहे, तरी बघून घ्या. आणि ह्या दिशेला एक ह्या दहावाच्या समोरच एक उंबरा झाड झाड आहे आणि दहावं खालूनच झरा येतोय बघा, तुम्हाला दाखवतो. ही उंबराचं झाड एकदम जुनं आहे आणि ह्या दिशेतून एक झरा जातोय. शक्यतो तुम्ही शास्त्रज्ञानाची माहिती घेऊनच कामं करा, कोणतंही फे काम फेल जाणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तुम्हाला लगेच दुसरा व्हिडिओ मी पाठवतो. ही बघा आमच्या विहिरीचा नजारा. आता व्हिडिओ इथंच थांबवतो.